भगवा रंग सोडलेल्यांना नवा रंग लखलाभ होवो- श्रीकांत शिंदे. सगळ्यांना होळी व रंगपंचमीच्या शुभेच्छा. एका रंगात जो पूर्ण भारत रंगला आहे तो म्हणजे भगवा रंग. रंगपंचमी होळीनिमित्त या दिवशी सर्वांनी मनातील रुसवे फुगवे बाजूला ठेवून होळी साजरी करतात. काही लोकांनी भगवा रंग सोडलाय आणि जो रंग धारण केलाय त्यांना त्यांचा लखलाभ होवो. धर्मवीर आनंद दिघे यांनी जे वेगवेगळे उत्सव सुरू केले त्यातील हा होळीचा उत्सव साजरा केला जातो. टेंभी नाकाला मोठा उत्सव साजरा केला जातोय. Bureau report, Tej Marathi news.
सगळ्यांना आपल्या माध्यमाने होळीच्या आणि रंगपंचमीच्या
बूम खाली गेलो. बूम खाली गेलो.
ते बूम खाली गेले.
सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज सगळे लोक जे आहेत हे वेगवेगळ्या रंगामध्ये जे आहेत हे रंगलेले असतील, पण ज्या एका रंगामध्ये मला वाटतं पूर्ण भारत रंगलेला आहे तो हा असा भगवा रंग जो आहे, आज भगव्या रंगामध्ये जे आहे पूर्ण सगळे लोक रंगून गेलेले आहेत. तर मी सगळ्यांना रंगपंचमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हा पत्रकारांनाही खूप खूप शुभेच्छा.
साहेब, अ, नेहमी या सणामध्ये अ, दोन दुश्मन ग- गळे मिळतात, भेटतात, पण आपण काय संदेश द्याल?
रुसवे फुगवे.
तर मला वाटतं रंगपंचमीच्या होळीच्या दिवशी जे आहे ते सगळ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या रुसवे फुगवे असतात एकमेकांबद्दल, ते रुसवे फुगवे बाजूला ठेवून जे आहे सगळ्यांनी जे आहे ते एक दुसऱ्याबरोबर जे आहे ही रंगपंचमी जी आहे ती दरवर्षी आपण जे कुठले विरोधक असतात, सगळे विरोधक जे आहेत, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सगळे असतील एकमेकांचे, सगळे एकत्र येतात आणि सगळ्या ज्या वर्षभराचा जो पूर्ण कटुता असते ती कटुता जी आहे ती या रंगपंचमीच्या निमित्ताने जी आहे ती दूर होत असते.
अरे इथे खाली घे ना जरा. सर, अ, एक शेवटचा प्रश्न आहे, कुणाला रंग ब- न बदलण्याचे तुम्ही शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा द्या.
<laughs>
मला वाटतं काही लोकांनी जे आहे हे भगवा रंग सोडलेला आहे, ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलाभ हो. आम्ही जो आहे या ठिकाणी भगवा रंग जो आहे हा सोडलेला नाही. बाळासाहेबांचा भगवा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग जो आहे, प्रभू श्रीरामांचा भगवा रंग जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये जे आहे तुम्हालाही मी आम्ही सगळ्यांनी रंगवलेलं आहे भगव्या रंगामध्ये.
बरं, एक एक मिनिट, एक मिनिट.
सर, कशा प्रकारचा एन्जॉयमेंट आज दिवसभर असणार आहे? कुठे कुठे फिरणार आहात? काय संदेश द्याल कार्यकर्त्यांना?
मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रंगपंचमीचे असतील, होळीचे असतील, कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केलेले आहेत. आता मतदारसंघामध्ये डोंबिवली असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी जे आहे कार्यकर्त्यांबरोबर लोकांबरोबर जे आहे त्या ठिकाणी जे आहे ते रंगपंचमी त्या ठिकाणी साजरी करणार आहे.
हे थोडं मागे व्हा सगळे, फक्त फुटेज घेऊ दे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे वेगवेगळे महोत्सव सुरू केले त्यातला एक रंगपंचमी होळीचा महोत्सव देखील जो आहे हा दरवर्षी त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. याही वर्षी मोठ्या उत्साहात जो आहे तो टेंभीनाक्याला रंगपंचमीचा सण जो आहे तो साजरा केला जातोय. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देखील आता त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी धुळवड साजरा त्या ठिकाणी करतील, रंगपंचमीचा आनंद जो आहे तो त्या ठिकाणी घेतील.
ओके, धन्यवाद.
हे सगळ्यांनी मागे व्हा.